आज आपण चहाडे येथील सूर्यावेली या ठिकाणी आलेलो आहोत. येण्याचा मुद्दा हा आहे का News Police Reporter या चॅनलवरती आपण कित्येक दिवसांपासून चहाड्याचा जो कंपनीचा आहे प्रश्न त्यासाठी आपण लढा देत आहोत. त्याच्यासाठी आज कंपनीच्या सर्व जे मॅनेजर कर्मचारी आहेत त्यांची आज बैठक बोलावली होती. त्या बैठकीमध्ये काय निर्णय झालेला आहे आणि 9 मागण्या होत्या, त्या मागण्यांबद्दल काय झालेलं आहे त्याबद्दल आपण सविस्तर विचारूया. प्रथम तुमचं नाव काय?
मी डॉक्टर सुनील पराड, आदिवासी एकता परिषद महाराष्ट्र राज्य सचिव. हे एक महिनाभरापूर्वी आदिवासी एकता परिषदकडे हे प्रकरण आलं होतं. हे जे चहाडे गावामधले ज्या कंपन्या आहेत, सज्जनपाडा येथे जी इंडस्ट्री आहे, त्या बाबतीत लोकांच्या बऱ्याच तक्रारी होत्या की पाण्याचा स्रोत खराब झालेला आहे, शेती खराब झालेली आहे, परत वायू प्रदूषण आहे, अशा अनेक तक्रारी होत्या. त्या अनुषंगाने आपण इथली जी सोसायटी आहे, इंडस्ट्री सोसायटी सज्जनपाडा, यांना पत्रव्यवहार केला होता की ह्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे. तर आज त्या अनुषंगाने 28 तारखेला इथे बैठक झाली आणि समोरचे जे काही कंपनीचे मॅनेजर्स आहेत आणि त्यांचं जे सेक्रेटरी अध्यक्ष आहेत ते आले होते आणि जे काय 9 मागण्या ग्रामस्थांच्या होत्या आणि त्या बाबतीत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी एक आठवड्याचा अवधी मागितलेला आहे की हे जे काय तुम्ही आम्हाला दिलेलं आहे लेखी स्वरूपामध्ये, आम्ही त्याचं डिटेलमध्ये ह्याच्यावरती आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन काय घेणार आहोत, क्युरेटिव्ह ॲक्शन काय घेणार आहोत, ह्या बाबतीत आम्ही तुम्हाला सविस्तर देऊ. ह्या पद्धतीचं त्यांनी आपल्याला इथे आज बैठकीत आश्वासन दिलेलं आहे. तर आपण हा आठवड्याभराच्या अवधीमध्ये पुन्हा त्यांच्याकडून ते आपलं जे काही लेखी म्हणणं दिले त्याच्यावरती ते लेखी म्हणणं देणार आहेत की आमच्याकडून चुका झालेल्या आहेत. फर्स्ट ऑफ ऑल तर त्यांनी माफी मागितली की आम्हाला ह्या गोष्टीचं अवेअरनेस नव्हतं की हे पेसा कायदा असतो, ग्रामसभा असते आणि अशा पद्धतीने काही गोष्टी करायच्या असतात, इथे आदिवासी वस्ती आहे, तर त्या बाबतीत आम्हाला जागरूकता नव्हती आणि ह्याच पद्धतीने आमच्याकडून चुका झालेल्या आहेत, आम्ही त्या मान्य करतो आणि ह्याच्यावरती काही दुरुस्ती करता येईल त्या अनुषंगाने एका आठवड्यामध्ये पुढच्या गुरुवारी ते लोक ह्याचं लेखी स्वरूपामध्ये आपल्याला उत्तर देणार आहेत आणि त्या उत्तरामध्ये आपल्याला जर समाधानकारक मिळालं नाही तर निश्चितच त्याच्यावरती आपण इथले ग्रामस्थ आणि आदिवासी एकता परिषद कारवाई करणार आहोत. तर ह्या आश्वासनावरती आज आपण इथे आजची बैठक ही समाप्त केलेली आहे आणि येत्या आठवड्यामध्ये आपण त्याच्यावरती जे काही सोल्युशन येतं ते बघूया. लोकांच्या समाधानकारक असलं पाहिजे त्या दृष्टिकोनातूनच पुढचं पाऊल आपण उचलणार आहोत.
फक्त आश्वासन देतील आणि आपण परत मग मोर्चा काढू, परत स्टॉप होईल, तर त्याच्यासाठी काहीतरी कायमस्वरूपाचा तोडगाच काढायचा आहे आपल्याला, त्याबद्दल काय?
नाही, जसं सांगितलं की सुरुवातीलाच ह्या इंडस्ट्रीवाल्यांनी आपल्याकडून माफी मागितली की आमच्याकडून चूक झालेली आहे, हे आम्हाला अवेअरनेस नव्हतं, पण निश्चितच त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे आणि ते पण आपण त्यांच्याकडे लेखी स्वरूपात मागितले. 9 मुद्दे जे आहेत त्या 9 मुद्द्यावरती तुम्ही ह्याच्यावरती क्युरेटिव्ह ॲक्शन काय घेणार आहात ते आम्हाला लेखी स्वरूपात आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन पाहिजे. जर त्याही अवधीमध्ये त्यांनी इम्प्लिमेंटेशन केलं नाही तर निश्चितच त्याच्यावरती जेही भारतीय कायद्यामध्ये तरतूद आहे त्या संविधानिक कायद्यानुसार आपण त्यांच्यावरती निश्चित कारवाई करणार आहोत. ते फक्त मोर्चा आणि आंदोलनापुरती सीमित राहणार नाही.
गेल्या 10 वर्षापासून चहाडे गावामध्ये ह्या कंपन्या आहेत, केमिकल कंपन्या आहेत, ह्या कंपनीचा त्रास होतोय. कित्येक वर्ष झालं ह्याचा त्रास होतोय, पण आता जे जागरूक नागरिक आहेत ते पुढे आलेले आहेत, त्यामुळे कंपन्यांना आता काहीतरी समजलेलं आहे का आमच्यामुळे ह्या ग्रामस्थांना त्रास होतो आणि त्यासाठी आज ही बैठक आयोजित केली होती, त्याबद्दल काय बोलणार?
हां, जोहार सर्वांना. तर आज जी बैठक होती ती खरोखर सांगलं गेलं तर चहाडे गावातले ग्रामस्थ आहेत ते जागरूक झालेले आहे आणि त्यांना समजलेलं आहे की हे जे नुकसान आहे आज 10 वर्षापासून कंपनी इथे नुकसान करत आहे आणि ग्रामस्थ काहीच बोलत नाही, कारण काय हा समाज आहे, आदिवासी समाज आहे, नेहमी अन्याय त्यांच्यावर होत असतो आणि ते सहन करत असतात. आणि आज आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून आदिवासी एकता परिषद नेहमी आदिवासी समाजासोबत असतो आणि जिथे पण अन्याय होतो तिथे ते जागरूकताने पुढे जाते आणि इथे बरेचसे आमचे कार्यकर्ते आहे आणि ग्रामस्थांनी जेव्हा आम्हाला संपर्क केला तेव्हा इथे आम्ही आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून मीटिंगमध्ये आले आणि इथले जे इंडस्ट्रियल लोक आहेत त्यांना माहिती आहे की आदिवासी एकता परिषद नेहमी सक्रिय असते अशा बाबतीमध्ये आणि त्यासाठी त्यांनी बैठक केलेली आहे आणि ते बैठकच्या माध्यमातून ते बोललेले आहेत की पुढच्या गुरुवारी ते लेखी स्वरूपामध्ये जे पण आम्ही निवेदन दिले, जे पण आमच्या मागण्या आहे, ग्रामस्थांच्या मागण्या आहे ते मान्य करणार आहेत आणि बघू पुढच्या गुरुवारी जेव्हा ते लेखी स्वरूपात देईल त्याच्यानंतर आम्ही पूर्ण म्हणजे सहयोग ग्रामस्थासोबत राहणार आहे आणि नक्की जेव्हा ग्रामस्थ ॲक्टिव्ह होते अशा बाबतीमध्ये तेव्हा गावाचा विकास होतो आणि कशा प्रकारे इंडस्ट्री आणि गाव एकमेकाला सहयोग करून हे मला जे सांगतात जसं की आपलं हे वातावरण आहे ते दूषित झालेलं आहे, पाणी दूषित झालेलं आहे, त्याच्यावर निवारण नक्की होईल, कारण इथले ग्रामस्थ इथे ॲक्टिव्ह झालेले आहेत.
जी आज बैठक झालेली होती, तुम्ही जे कंपनीचे मॅनेजर आहेत त्यांच्यासमोर तुम्ही 9 ज्या मागण्या हे केलेल्या आहेत त्या मागण्या ते मान्य करणार आहेत की ते माहिती नाही आहे, कागदोपत्री देणार आहेत, नक्की मागण्या काय आहेत त्याबद्दल?
जोहार. त्याच्यामध्ये आपल्या अशा मागण्या होत्या की पहिली गोष्ट तर जो शेतकऱ्यांचा नुकसान आहे तर ते <clears throat> जो पण पाणी येतो आहे कंपनीमधून, जो त्यांचा केमिकल असो, जो सांडपाणी असेल, तो पाणी येतो आहे तो आपल्या शेतीमध्ये जातो आणि त्याच्याने शेतीचं खूप नुकसान होते.
हां,
तो पहिला मागण्या आमच्या आहेत का ते पाणी तुमच्या कंपनीतून बाहेर पडता कामा नये आणि ते आमच्या शेतीमध्ये येताच कामा नये, कारण की ते आमच्या नैसर्गिक नाल्यामध्ये ते पाणी सोडतात. तर ते त्यांना एक मागणी आहे. दुसरी मागणी आहे अशी की कंपनीमध्ये जे पण बोरवेलचे जे पाणी वापरतात कंपनीमध्ये डे नाईट चालू असतं, त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये आता पाण्याची खूप कमतरता आहे. जेवढे हे कंपनीवाले ग्रामपंचायतला घरपट्टी लावत असतील त्याच्या डब्बल खर्च आमचा ग्रामपंचायतचा निधी ते आम्ही पाण्यासाठी खर्च करतो आहे. तर त्यांना आमची एक मागणी आहे की तुम्ही आमच्या गावाला पण तुम्ही पाण्याची सोय करून द्यावा, जसं तुम्ही आमच्या गावाच्या विहिरी आहेत त्या कोरड्या पडल्यात त्याप्रमाणे. आणि अजून काही का आपल्या गावातले लोकांचे रोजगार आहेत, कंपनी इंडस्ट्री ते बोलतात, गर्वाने बोलतात 10 वर्ष झालेत कंपनी आल्यात, पण अजून लोकांना रोजगार दिला आहे का? आणि रोजगार दिला आहे तर कुठल्या पद्धतीने दिला आहे तुम्ही? फक्त तात्पुरता कामावरती ड्युटीवरती ठेवला आहे का? त्यांना चांगले प्रकारची त्यांना म्हणजे फॅसिलिटी देतात का? किंवा त्यांना कंपनी थ्रू करून घेतलं आहे का? परमानंट देतात का? त्यांच्या भवितव्याचा काय विचार केला आहे का? अशा टोटल आमच्या 9 मागण्या आहेत आणि त्या 9 मागण्या त्यांच्यासमोर आदिवासी एकता परिषदेचे महाराष्ट्र राज्य सचिव साहेबांनी मांडलेले आहेत. आणि पुन्हा एकदा बोलतो की आजची मीटिंग ग्रामस्थ, गावकरी आणि शेतकऱ्यांच्या विनंतीनुसार ही आजची मीटिंग लावलेली आहे. इथे ग्रामस्थांचं असं मत होतं की एकदा कंपनीशी आपण चर्चा करूया आणि आदिवासी एकता परिषद पूर्ण टीमला त्यांनी लोकांनी कन्व्हिन्स केलं की एकदा आपण कंपनीवरती एकदा आपण विश्वास ठेवू आणि त्यांना कन्व्हिन्स करूया की आपल्या मागण्या पूर्ण करतात की नाही. जर ह्या आजच्या मीटिंगच्या जर कंपनीवाल्यांनी जर चांगला विचार नाही केला आणि जे पण शेतकऱ्यांचे नुकसान होते त्याचा जर त्यातून जर तोडगा काढण्याचा प्रयत्न नाही केला तर ह्याच्यानंतर आदिवासी एकता परिषद जो पण निर्णय ठरवेल तो आम्हाला गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना सर्व मान्य आहे आणि त्या रस्त्यावरती आम्ही जाणार आहेत.
आज आपण चहाडे या ठिकाणी आलेलो आहोत. चहाडे या ठिकाणी ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्याचा येथील ग्रामस्थांना त्रास होतो, अनेक अडचणी आहेत. ह्यामुळे जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी आज बैठक आयोजित केली होती. ह्या बैठकीमध्ये या कंपनीचे मॅनेजर तसेच इतर जे काही कर्मचारी असतील ते उपस्थित झाले होते. ग्रामस्थांनी एकूण 9 मुद्दे मांडले होते का हे 9 मुद्दे आहेत, ह्या 9 मुद्द्यांचा आम्हाला त्रास होतो, त्यावरती तोडगा कायमस्वरूपी निघायला पाहिजे, ह्यासाठी ही बैठक आयोजित केली होती. त्यानंतर जे कंपनीचे अग्रवाल कंपनीचा जो मॅनेजर आहे पांडेजी, त्यांना आम्ही विचारले असता का तुम्ही हे 9 मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती तुम्ही काय तोडगा काढणार आहेत, त्यासाठी आम्हाला असे सांगितले की मी आत्ता उत्तर देऊ शकत नाही. त्यांनी कॅमेऱ्याच्या समोर येण्यासाठी नकार दिला. म्हणजे ह्या काय समजावे की हे ज्या 9 मुद्दे आहेत ते 9 मुद्दे कायमस्वरूपी तोडगा काढणार आहेत की फक्त थातूर मातूर उत्तरच देणार आहेत, कायमस्वरूपी ह्याचा तोडगा निघणार आहे की नाही? कारण ह्या कंपन्यांमुळे कंपनी आले तर येथील ग्रामस्थांना रोजगार मिळतोच, पण ह्यामुळे आता जल वायू प्रदूषण ह्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि ह्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा निघायला पाहिजे. आणि ग्रामस्थांना जो त्रास होतो, ह्या कंपन्यामधून जे केमिकलचं पाणी निघतं ते केमिकलचं पाणी शेतामध्ये जातं आणि शेतामध्ये भात पिकाला ह्याचा मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. हे नुकसान पुढे होऊ नये ह्यासाठी आज बैठक आयोजित केलेली आहे. तर आता आपण पुढे बघूया पुढच्या गुरुवारी काय तो तोडगा ह्याच्यावर निघतोय तो. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता अरस, News Police Reporter, चहाडे.